वाटप करण्यात आलं. नंदूरबार इथेही आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या उपस्थितीत किसान सन्मान निधीचं वितरण झालं. यावेळी शेतकऱ्यांसाठी मेळावाही आयोजित करण्यात आला होता. कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि शासकीय योजनांची माहिती दिली. शेतकऱ्यांनी या योजनेबद्दल समाधान व्यक्त केलं.
आजपर्यंत पी एम किसानचे मला एकोणीस हप्ते भेटलेले आहेत आणि व्यवस्थित ते हप्ते माझ्या खात्यावर जमा होत आहेत आणि आज विसावा हप्ता हाही जमा झालेला आहे. या पैशातनं मला आर्थिक मदत होत आहे. आम्ही आनंदी आहे. सर्व शेतकरी याच्यात आनंदित मिळवत करतायत.
पी एम किसानचे आत्तापर्यंत मला वीस हप्ते भेटले. त्या वीस हप्त्यामध्ये मला चाळीस हजार रुपये मिळाले. त्या पैशांमुळे मला शेतीला हातभार लागतो.
जालना इथेही शेतकऱ्यांनी किसान सन्मान निधीच्या योजनेबद्दल समाधान व्यक्त केलं. या योजनेमुळे शेतीच्या विविध कामांसाठी वेळेत पैसे मिळत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं.
मी प्रथम आज माझ्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झाले आणि हे इतक्या चांगल्या वेळेस झालेत आता की आता फवारणी करायची ना, तर म्हणजे फवारणीला खूपच कामं येणार आहे ती. आणि मग त्याच्यामुळं कापसाचं बी थोडं पिकाचं आणि हे वाढ होणार आहे आणि हा ही मदत आम्हाला दिली याबद्दल मी पंतप्रधानाचे का सगळ्याचे आभार मानतो.
मला पी एम किसानचा वीस हप्ता मिळालेला आहे आणि या पी एमच्या किसानच्या पैशामधून मी माझ्या शेत शेतातील जे कीटकनाशके, खते, इत इतर ज्या गरजा असतील, यंत्रसामुग्री इत्यादीसाठी तो पैसा खर्च करत असन. त्या पैशाचा मला खूप उपयोग होत आहे. तरी भारताचे माननीय कृषी मंत्री साहेब व माननीय पंतप्रधान साहेब यांचा मी आभारी व ऋणी आहे.